नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना अशी अत्यंत कर्जमाफी विषयक महत्त्वाची माहिती आज आपण इथं घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सुप्रिया सुळे यांनी आपल्या एका कार्यक्रमामध्ये असं एक वक्तव्य केलं आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळणार आहे. तर ती कशी मिळणार आहे? तर त्यांनी एक असं विधान केलं आहे की आम्ही जर 2024मध्ये आमचा पक्षाचा मुख्यमंत्री हा पहिल्या कोणत्या बजेटवर साईन करन, तर ते फक्त साईन, पहिली साईन ही शेतकरी कर्जमाफी योजना या फाईलवर शेतकऱ्यांना मोठी अशी साईन देऊन शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, असं देखील विधान सुप्रिया सुळे यांनी कार्यक्रमामध्ये बोलताना दिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच आपल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी हे सरसकट कर्जमाफी होणार आहे का, की फक्त 1.5 लाख ना 1 लाखपर्यंत आहेच की फक्त आपली सत्तेपुरती हे गाजर दाखवून आपली पोळी शेकवून घेण्याचं काम हे सत्ताधारी करणार का व विरोधी पक्ष नेते करणार का? तर शेतकरी मित्रांनो, 2017मध्ये आपले तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी कर्जमाफी योजनेची अंमलात आणून योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या संदर्भामध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी 1.5 लाखपर्यंत ही योजना आणली होती. तर त्यामध्ये बहुतांश शेतकरी ह्या कर्जमाफीपासून 5 ते 6 लाख असा एवढा अवाढव्य मोठा आकडा ते शेतकरी अद्यापही कर्जमाफी त्यांची झाली नाही. पण तरी ह्या मागील 15 दिवसापासून भरमसाठ असा बातम्याचा पाऊस पडत आहे की शेतकऱ्यांना आनंदाचे दिवस, शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस, शेतकरी हा आर्थिकदृष्ट्या सबळ होईल, शेतकरी हा कर्जमुक्त होईल, शेतकऱ्यांना कर्जमाफी सरसकट कर्जमाफी झाली. पण अद्यापही एकाही शेतकऱ्याचा कर्जमाफीचा याच्यामध्ये एकाही शेतकऱ्याचं कर्जमाफ हे नील झालेलं नाही आहे. त्यामुळे ह्या नेत्यांच्या अशा निष्कळ बाता शेतकऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण करत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची गरज अत्यंत असून, कारण ह्या वर्षी मागील वर्षी अतिवृष्टी व दुष्काळाचं सावट व कधी गारपीटचा मारा व कधी निसर्गाची अवकृपा यामुळे एक ना अनेक समस्यांना शेतकरी हा ग्रस्त झालेला आहे. त्यामुळे ह्या राजकीय नेत्यांचे भाषणं असे राहते का आम्ही सत्तेवर आल्यावर कर्जमाफी सरसकट कर्जमाफी करू, हे सत्तेच्या पहिलीचे विधान राहते. पण जेव्हा सत्तेवर आले मग यांचे विचार बदलतात. आमच्या आर्थिक बजेटवर ताण पडत आहे शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना. फक्त यांना मोठमोठ्या कंपन्याचे कर्जमाफी करताना वगैरे त्यांना पुरवठा करताना यांच्या बजेटवर ताण येत नाही. फक्त शेतकऱ्याचा विचार आला की यांच्या बजेटवर ताण येतो. आपले राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री साहेब 2014 पूर्वी जेव्हा सोयाबीनला 3 ते 4 हजार रुपये भाव होता तेव्हा त्यांनी असा मोर्चा आंदोलन केलं होतं भयानक की शेतकऱ्यांना हमीभाव 6000 रुपये द्या. आत्ता 10 वर्ष झाले यांनी आंदोलन केल्यानंतर प्रत्येक वर्षी 500 रुपये जरी भाव वाढवला असता तरी प्रत्येक वर्षी 500 रुपये हमीभावाच्या दरम्यान आजच्या घडीला तेव्हाचा 3 ते 4 हजार रुपये तर आता 7 ते 8 हजार रुपये हमीभाव सोयाबीनला मिळाला असता. फक्त विरोधामध्ये असतानाच अशी घोषणेबाजीनं गरा खाड फाडू फाडू आंदोलन करण्यामध्ये काही अर्थ नाही. शेतकऱ्यांना फक्त गाजत जाऊन सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांप्रती जेवढा चांगला निर्णय घेता येईल तेवढे निर्णय घेता आले पाहिजे. फक्त तुम्ही ह्या अवकाळी पाऊस झाला त्याच्यामध्ये हजार 1300, 13,600 रुपये, 27,000, 36,000 रुपये ही अशी तोंडाला पाणी पुसणारे अनुदान देऊन शेतकऱ्यांचं काही बरं वाईट होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना फक्त हमीभाव पाहिजे. आणि हे जे कर्जमाफीची योजना आहे, कर्जमाफी ही योजना अद्यापही पूर्तता झालेली नाही त्याची. अद्यापही आमच्या तरी भागातील एक दोन शेतकरी आहे त्यांचे मागील 2017पासून योजनेपासून त्यांची कर्जमाफी हे झालेली नाही. व जे नियमित कर्जदार आहे त्यांचा देखील भला मोठा असा आकडा आहे की त्यांना देखील सानुग्रह राशी मिळाली नाही, कारण फक्त हे शासनाचे धोरण. आता बघूया, सुप्रिया सुळे यांनी असं वक्तव्य केलं आहे की सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आमचा जेव्हा पहिला मुख्यमंत्री बसेल, मुख्यमंत्र्याची पहिल्या फाईलवर जे साईन असेल ती फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफी सरसकट कर्जमाफीच्या फाईलवर आमची साईन असेल असं वक्तव्य केलं आहे. हे विरोधी पक्षामध्ये असताना यांची घोषणाबाजी असते, पक्षामध्ये आल्यावर यांचे विचार पलटतात. आता जसं आता शिंदे साहेब आहेत मुख्यमंत्री, आता यांचं आता पुढं लोकसभेची निवडणूक, विधानसभा निवडणूक लक्षात घेत हे कर्जमाफीची योजना ही अंमलात आणलेली आहे. पण जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांचं परिपूर्ण कर्जमाफ होत नाही तोपर्यंत ह्या कर्जमाफीवर विश्वास ठेवायचा नाही. कारण शेतकऱ्याचं कर्जमाफ होत पण यांच्याकडे आकडेवारी भरपूर राहते, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. जेव्हा शेतकऱ्याचा सातबारा कोरा होईल तेव्हाच हे कर्जमाफी होईल असे आपण लक्षात घ्यायचं. कारण याची आकडेवारी न त्याच्यामध्ये याच्या त्रुट्या, नियम, अटी व त्रुटी एवढ्या मोठ्या राहते का शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेमध्ये तो बसतच नाही. सरसकट 3 न 4 लाख रुपये कर्जमाफी देऊन द्या ना, का फरक पडते तुम्हाला? शेतकऱ्याचाच खाऊन जगताना 3 टाईम, त्याच शेतकऱ्याला तुम्ही कर्जमाफी देताना रडकुंड्यास येता.
शेतकऱ्यांना विचार करण्यासाठी तुमच्या आर्थिक बजेटवर असा भला मोठा भार पडते शेतकऱ्यासाठीच फक्त. बाकीच्या उद्योगासाठी कोणत्याच कामासाठी तुम्हाला बजेटवर भार पडत नाही. मेट्रो आली त्याच्यावर भार पडत नाही. फक्त कास्तकाराचंच म्हणलं हमीभाव द्यायला तुम्हाला रटकुन्या देते. आज हमीभाव 7020 रुपये हमीभाव असून 6800 तर 6500पासून हे कापूस हा विक्री करावा लागतो. एवढी मोठी दयनीय अवस्था शेतकऱ्यांवर आणून ठेवलेली आहे शासनानं. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. सोयाबीनचे भाव तर पूर्ण माती मोल होऊन गेले आहे. अशी आहे शेतकऱ्यांची व्यथा. तर नमस्कार मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Ashish Khade. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय शिवराय शेतकरी मित्रांनो.